नमस्कार मित्रांनो.
नमस्कार, नमस्कार.
चालू आहे स्वयंपाक. काय स्वयंपाक?
स्वयंपाकात हे.
नुसता भजीपाला?
नाही रे, दुधी भोपळ्याचे कोफ्ते.
अरे वा.
हे बघ, दुधी भोपळ्याचे कोफ्ते बनवतीये. तिथे मस्तपैकी आमटी बनवतीये.
एकच नंबर.
भात झालाय.
बॅटर.
ते बेटर.
बॅटर.
तनिष्का रडतीये. तनिष्काला माहिती काय झालं?
तनिष्काला लागलंय बघा.
हा, पडली ती, सायकल चालवत होती.
पडली. डोळे बंद करूनच चालत होते ना सायकल तनू?
नाही रे, रस्ता खरबडा आहे, कसला रस्ता घाण आहे. मग पडणार नाही तर काय होणार आहे मित्रांनो? म्हणून ती पडली. आता इथे मी बनवते कोफ्ते. आता भजीसारखेच कोफ्ते बनवते. काय झालं, पीठ झालं पातळ. मग म्हटलं जाऊ दे, आता कॉर्नरचं पीठ पण नाही आणलं, चावल का बी आटा नाही आणलं. मग म्हटलं जाऊ दे, असंच बनवा. तर चालले मित्रांनो, भाजीला पण काही आहे भरपूर, पण म्हटलं जाऊ दे, आज थोडंसं वेगळंच बनवा. त्याच्यासोबत छान लागतं भात बनवायचा, मस्तपैकी पांढरा भात. ही कोफ्ते आणि आमटी आणि इथे पीठ भिजवलेले, चपाती करायचे. आज जरा गरमी कमी आहे आमच्याकडे, गरम कमी होते मित्रांनो, म्हणून म्हटलं जाऊ दे. तर चला आता काय करायचं, तनुचे पप्पा अजून आले नाही. हे बघा मित्रांनो, हे बसली आमची तनिष्का जेवायला. तनिष्का, ए, तनिष्का जेवते, तनूचे पप्पा जेवते. हे बघा पापड आहे. ओ, तनूला पापड द्या ना.
पापड देऊ की?
हे बघा, इथे आज आम्ही केलं होतं मस्त कोफ्त्याची भाजी, भात, ठेचा. हिमांशूचं जेवण झालं, माझं पण मित्रांनो जेवण झालंय. हिमांशू, झालं ना जेवण?
झालं बाबा, जेवण झालं.
हे बघा आता काय करते काय माहिती, नेलकटरने नखं कापते का काय कापते, मला तेच कळत नाही. हिमांशूचं पण जेवण झालं, माझं पण जेवण झालं मित्रांनो. म्हटलं भांडे घासा, भांडे घासून झाले की एक चक्कर मारून यायची, वॉकिंगला जायचं बाहेर. मस्तपैकी थंड थंड वातावरण झालेलं आहे. थोडासा बारीक बारीक पाऊस पण पडला आहे, तर एकदम छान वातावरण वाटते, गार वाटते. तर चला तर मित्रांनो, तुमचं झालं असेल जेवण. हो, तुमचं तर झालंच असेल, कारण की आता खूप उशीर झाला आहे, म्हणजे 10 वाजले, म्हणून म्हटलं जेवण झालं असेल. तर चला आता आज काय जेवणाला काही खास केलं नव्हतं, कारण काय भाजी, भात, ठेचा आणि कैरीचा गट्टा. गट्टा म्हणजे कैरी आणि कांदा घालून मस्त गट्टे करतात, ते छान लागतं खायला. तुम्हाला बनवायचं असेल तर कमेंट्स करून सांगा, मी तुम्हाला सांगते कसं बनवतात. तर चला, आमची तनिष्का बघते डोरीमॅन. बघा.
डोरेमॉन.
आवाज येत असेल डॉरीमॅनचा.
लॉरीमॅन नाही का, डॉरी.
डॉरीसमॅन म्हणतीये मी.
ते डॉरी नाही, डोरेमॉन.
चल डोरेमॉन. हा, तर चला तर मित्रांनो, हिमांशू बघा माझी फिरकी घेतोय. हिमांशूला माझी फिरकी घेतल्याशिवाय जमतच नाही.